आज आमच्या पप्पू शेठ यांची जी मंडळी आहे वैशालीताई, हिला सुद्धा सक्षम करण्यासाठी आज पप्पू शेठ दोधाड यांनी घराच्या बाहेर काढले. कांद्याची लागवड असन, शेतातलं काम असन, घरातला स्वयंपाक असन, याच्या पुढे न जाणारी स्त्री आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी बसलीये, त्या तुमच्या समोर बसलीये. आणि फेटाळ्या माझ्या ज्या बहिणी आहेत त्या भगिनी, खरं सांगतो तुम्हाला, आमच्या फेटापेक्षा तुमचा फेटा खूप सुंदर दिसतोय. आमच्या बहिणी खऱ्या अर्थानं तुम्हाला फेटा शोभतोय. हा फेटा इथल्या प्रत्येक महिलेच्या डोक्यावर जर बसवायचा असेल तर भविष्यात आपल्याला एखादी सर्वसामान्य स्त्रीच्या पाठीमाग, सर्वसामान्य घराच्या पाठीमाग, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पप्पू शेठच्या माग आपल्याला उभा राहावं लागेल. कारण आपण राजकारणात चेहरे प्रत्येक वेळी तेच तेच पाहतो. आपल्याला काहीतरी बदल पाहिजे, आपल्या घरातला माणूस पाहिजे, आपल्या घरातला उमेदवार पाहिजे आणि तो खऱ्या अर्थानं लढणारा पाहिजे. पप्पू शेठ दोधाडची ओळख तुम्हाला यापेक्षा वेगळी सांगतो. तुम्ही इथल्या सगळ्या शेतकरी महिला आहात. कुकडीचं ज्या ज्या वेळेस आंदोलन झालंय, महाविकास आघाडीच्या काळात कुकडीला पाणी येत नव्हतं, त्या काळात पप्पू शेठ दोधाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी कर्जतच्या चौकात मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनाचे गुन्हे सुद्धा पप्पू शेठ दोधाडवर आणि आमच्यावर लादले गेलेले आहेत. म्हणजे उमेदवारी करायची म्हणून ते तुम्हाला मदत करत नाहीत, पण कर्जत तालुक्यातले जेवढे जनतेच्या हिताचे महत्वाचे प्रश्न आहेत त्या प्रत्येक प्रश्नात पप्पू शेठ दोधाड सारखा आमचा एक सहकारी आणि त्यांच्याबरोबर आम्ही पुढे आहोत. भविष्यात पक्ष नेतृत्व पप्पू शेठ दोधाड आणि वैशालीताईचा नक्कीच विचार करेल, परंतु तुमच्याकडनं ही एक वेगळी मागणी झाली पाहिजे की आम्हाला एक सर्वसामान्य घरातला चेहरा जो तुमच्या आमच्यासारखा दिसतोय, जो तुमच्या आमच्या घरातून तयार झालाय, असा चेहरा जर आपल्याला या समाजकारणात आणि राजकारणात आणायचा असेल तर तुम्ही या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठी उभा राहा अशी मी विनंती करतो. पप्पू शेठ यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. माझे सहकारी गणेश पाले आहेत, बाळासाहेब लोंढे सारखे चळवळीतले कार्य आहेत, कार्यकर्ते आहेत, लहूजी सारखा कार्यकर्ता आहे, श्रीराम आहेत.